ए घे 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 घे.
डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, नका भोकू कोणा म्हणत काही. अहो या ना जरा घ्या ना आंबा तोतापुरी, घ्या ना आंबा तोतापुरी.
तोतापुरी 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 हापूस कशाला, पायरी कशाला, झेपणारे नाही हो तुमच्या खिशाला.
अहो थोडक्यात गंमत भारी, अहो या ना जरा घ्या ना आंबा तोतापुरी, घ्या ना आंबा तोतापुरी.
ए घे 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 घे
काय आंब्याचं रूप मी सांगू, तोच काढून बघतो या रागू. काय आंब्याचं रूप मी सांगू, तोच काढून बघतो या रागू. नका वेड्यावानी हो वागू, नका वेड्यावानी हो वागू. हातात मावना तरी बी खावना,
घे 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 घे.
हातात मावना तरी बी खावना, बोलायची झाली तोरी. अहो या ना आंबा तोतापुरी, घ्या ना आंबा तोतापुरी.
तोतापुरी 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 हापूस कशाला, पायरी कशाला, झेपणारे नाही हो तुमच्या खिशाला.
अहो थोडक्यात गंमत भारी, अहो या ना काय बोरचटे दाजी, आंबा तोतापुरी.
घ्या ना आंबा तोतापुरी.
ए घे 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 घे
असा उचला हलक्या हातान, नख लागल जरा बेतान, आई आई लागल जरा बेतान. असा उचला हलक्या हातान, नख लागल जरा बेतान, आई नख लागल जरा बेतान. बघा चावून नुसत्या ओठान, बघा चावून नुसत्या ओठान. वाजवाला चुटकी मी मारान मिठी,
घे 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 घे.
वाजवाला चुटकी मी मारान मिठी, याची लज्जत आहे लय भारी. अहो या ना बेलेकर, बरं आहे ना? थंडी अजून वाढली ना, बोला ना पटापटा. टाळ्या तर टाळ्या वाजव बरं. ए वाजलं त्याच्या आईला. शिट्ट्या तर शिट्ट्या, काय शिट्टी वाजवतो, फुग्यातून हवा सुटले ग. शिट्टी अशी वाजली पाहिजे, पुढच्या चौकातली आरची भाग आली पाहिजे. कशी स्टाईल मध्ये. आंबा तोतापुरी घ्या ना आंबा तोतापुरी.
तोतापुरी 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 हापूस कशाला, पायरी कशाला, झेपणार नाही हो तुमच्या खिशाला.
आहो थोडक्यात गंमत भारी. आय अगं बाबू, एका लाईनीत या सगळेजण इथं शेजारी या माझ्या, एका लाईनीत या, रबर उभ्या. आगा, गा, गा, गा. आता कसं भरल्यावाने वाटत आहे ना. काय करायचं, मागचं पाहुणं बारीक करायचं का? बारीक, इकडचं पाहुणं बारीक ना, बारीक ना. ए कार्ट्या बघा ते कार्ट, मी म्हटलं बारीक का म्हणतो बारीक बारीक. अरे बाळा, तुझा आंबा खायचं वय नाहीये, तू लॉलीपॉप खा, लॉलीपॉप.
कृष्णा आहे, कृष्णा आपला, कृष्णा कापरे.
हो बर, बारीक करायचं ना, एकदम बारीक ना. अक्का दाजी म्हणतात बारीक, हाकड आहो या ना. ए अजून बारीक का? आहो या ना.
अजून बारीक, अजून बारीक. चिनुला चिनुला चिनुला. अहो, या ना. ए डोलिया, तुला बारीक कळत का? अरे येड्या, बारीक म्हणून डोक्याची केस गेली तुझे. बारीक क क पपईच क. यांना बारीक येणार नाही, ह्याच कारण आहे अवकाळी पावसामुळे आंब्याचं मोहरच गळून गेलाय. आता दाजी मी करू का? मी करू का बारीक? अहो या ना. ए आता मोठ मोठ. अहो या ना, जरा घ्या ना. अहो या ना, जरा घ्या ना. या ना, या ना, या ना, या ना. हलव हलव. आता हल्ला. बस, लई झाड हलवू नका, आंबे गळून पडतील ना. आंबा तोतापुरी घ्या ना, आंबा तोतापुरी घ्या ना, घ्या ना, आंबा तोतापुरी.
आंबा तोतापुरी घ्याना, आंबा तोतापुरी.
अहो या ना, जरा घ्या ना. अहो या ना, जरा घ्या ना. अहो या ना, जरा घ्या ना.
ए ये बघ, इसको बोलते जिसके बाजू में दम वो है छोटा सिंगम. आय कड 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 कड. आली रा आली, आता तुझी पाळी आली आता माझी. ए मला राग येतोय. ऐ दाजी, हा चेहरा नीट बघून ठेव, कारण तिचा आणि माझा सारखाच दिसतो, फरक नको पड. हा चेहरा नीट बघून ठेव. हे बसलेलं सगळं रसिक आपलं माऊली हाय माऊली. कारण टणटण तर आंबा तोतापुरी घ्या ना, आंबा तोतापुरी, आंबा तोतापुरी घ्या ना, आंबा तोतापुरी.
आंबा तोतापुरी गाना, आंबा तोतापुरी, आंबा तोतापुरी गाना, आंबा तोतापुरी, आंबा तोतापुरी गाना, आंबा तोतापुरी घे.